नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मी तृप्ती पाटील स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आज काय आहे. आम्ही गिफ्ट घेण्यासाठी ज्वेलरी शॉपमध्ये आलेलो आहोत. चला तर मग पाहूया. मी इथे मिस्टरांसाठी हातातला ब्रासलेट बघत आहे. त्यांच्याकडे व्हरायटी जास्त नव्हत्या, मग त्यामध्येच आम्ही सिलेक्ट केलेलं आहे. पाहूयात त्यांना आवडतंय का. चला तर मग आम्ही आता चाललो आहोत घरी सिलेक्ट करून. घरी आलेलो आहोत. बर्थडे स्पेशल काय बनवायचं, आज तर मंगळवार आहे, नॉनव्हेज तर करू शकत नाही आणि मग आता व्हेजच करावं लागेल. म्हणून मी मार्केटमधून येताना पनीर घेऊन आले होते. चला तर मग पनीरची भाजी बनवूयात. पनीरची भाजी बनवण्यासाठी मी आधी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तूप आणि तेल घालून घेतलेलं आहे. तेल तूप गरम झाल्यावर आपण त्यामध्ये ग्रेव्ही घालणार आहोत. कांदा, टोमॅटो, कोथिंबिरी, लसूण, आलं घालून पेस्ट करून आपण तेलामध्ये घातली आहे. ती चांगली परतून घेऊयात आणि चांगली परतून झाल्यावर त्यात आपण दही घालणार आहोत. दही घालूनही चांगलं मस्त परतून घेऊयात. परत ग्रेव्ही चांगली भाजली पाहिजे. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि थोडासा पनीर मसाला घालून पुन्हा चांगले मसाले ग्रेव्हीमध्ये भाजायचे आहेत. इथे भाजून घेतलेले आहेत चांगले मसाले, पाहू शकता. मसाले चांगले भाजलेले आहेत. त्यानंतर आपण चवीनुसार थोडं मीठ घालून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये ॲड करूयात गरम पाणी. कोणत्याही ग्रेव्हीत पाणी ॲड करताना ते गरमच असावं, त्यामुळे त्याची चव आहे तीच राहते. त्यानंतर आता आपण पनीर ॲड केलेलं आहे, पाहू शकता. आता आपण पनीर 4-5 मिनटं चांगला शिजवून घेणार आहोत. पाहू शकता उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. पनीर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर पनीर शिजतो. आता त्यानंतर आपण तूप घालून घेणार आहोत. परत वरतून वरतून तूप घेतल्यावर त्याची टेस्ट खूप छान लागते. चला तर मग अशा प्रकारे आपला पनीर झालेला आहे. पनीरची भाजी करता करता मी एका साईडला भात, आमटी आणि चपात्या करून घेतलेल्या आहेत. चला तर मग आता वाढदिवस साजरा करून घेऊयात. बर्थडेसाठी थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे, जास्त नाही, सिम्पलच केलेलं आहे. आणि मी जास्त कुणाला सांगितलं नव्हतं बर्थडेला, फक्त साईडला दोन घरी सांगितलं होतं. चला तर मग बर्थडे सेलिब्रेट करून घेऊयात.
बर्थडे झालेला आहे आणि आता गिफ्ट देत आहे मी. खूप आवडलेलं आहे त्यांना गिफ्ट आणि ते सरप्राईज झाले की मी गिफ्ट घेऊन आले म्हणून. म्हणजे येणारच होते गिफ्ट घेऊन, पण हे गिफ्ट बघून ते सरप्राईजच झाले आहेत. चला तर मग आता आपण जेवून घेऊयात. हे बघा आमचे साईचे नखरे.
झोपव त्याला. हां, गाणं म्हण त्याला, गायिका.
जोलाली.
हां हां.
आम्ही बेळगावमध्ये राहतो, त्यामुळे इथे सगळे कन्नड आहेत. तर साई कन्नडमध्येच अंगाई बोलत आहे, गात आहे. आता चला तर मग आता आम्ही इथं जेवायला घेतलेलो आहोत. तुम्ही पण या जेवायला. आणि आता मी इथेच व्हिडिओ स्टॉप करत आहोत. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.